म्हणी सांगायच्या आता.
हो.
जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे.
तेव्हा कळे.
जावे त्याच्या वंशा जित्याची खोड
तेव्हा कळे. मेल्याशिवाय जात नाही.
जे न देखे रवी
तेने देखे कवी.
ते देखे ज्याची खावी पोळी
कवी. त्याची वाजवावी टाळी.
झाकली मूठ टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
सव्वा लाखाची. देव पण येत नाही.
डोंगर पोखरून
उ- उंदीर काढणे.
तळे राखी तो पाणी तहान लागल्यावर
पाणी चाखी. विहीर खणणे.
ताकापुरती
आजी.
थेंबे थेंबे
तळे साचे.
दगडापेक्षा दात आहेत तर चणे नाहीत.
वीट मऊ. चणे आहेत तर जात नाही.
दाम करी दिव्याखाली दुरून डोंगर
काम. अंधार. साजरे.
देश तसा देवतारी त्याला देवतारी त्याला कोण मारी?
वेश. माही. कोण मारी?
देवतारी त्याला
कोण मारी?
दैव देत कर्म नेत.
कर्म नेते.
दोघाचं भांडण
तिसऱ्याचा लाभ.
न करत्याचा वार
शनिवार.
नव्याचे
नऊ दिवस.
नाव मोठं नळी फुंकली सोनारे नळी फुंकले सोनारे
लक्षण खोटे. इक- इकडून तिकडे गेले वारे.
नाचता येईना नाकापेक्षा
अंगण वाकडे. मोती जड.
नावडतीचे मीठ आळणी.
मिठाणी.
पळसाला पाने पाचामुखी पालत्या घडावर पालत्या घागरीवर पाणी.
तीनच. परमेश्वर. माहित नाही. पाणी.
पुढच्या स्टेज
माहित नाही.